नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. सार्वत्रिक निवडणुकींचा मतदानाचा म्हणजे सहावा टप्पा पार पडला आणि जो अधिकृत आकडा आत्ता हा Video तुमच्यासमोर येतो आहे बारा वाजता, निवडणूक आयोगानं त्यांच्या ॲपवरती जो सरासरी टक्केवारीचा आकडा दिलेला आहे sixty one point seven six percent, revise होऊन दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत बासष्ट त्रेसष्ट टक्क्यापर्यंत जाईल तो, अशी अपेक्षा. परत एकदा सर्वसामान्य माणसांनी अतिशय उत्साहाने रांगा लावून मतदान करून हे सिद्ध करून दिलेलं आहे की त्यांचा लोकशाहीवरती कसा विश्वास. या सगळ्या कालखंडामध्ये आम्ही Video पण केले की वारंवार ही बोंब केल्या गेली होती की लोकशाही कशी धोक्यामध्ये आहे. या त्या निवडणूक आयोगावरती प्रश्न विचारले गेले, सर्वोच्च न्यायालयात गेले, न्यायालयाची थप्पड बसली, हे सगळं आम्ही तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. इतकं सगळं झाल्याच्या नंतर हा जो काल सहावा टप्पा पार पडला, त्या सहाव्या टप्प्यात सुद्धा आता म्हणजे सगळा मिळून आकडा जो आज संध्याकाळपर्यंत येईल त्रेसष्ट टक्के इतकं मतदान झालेलं आहे. परत परत सर्वसामान्य माणसं म्हणजे सतत सात टप्पे, एकोणीस एप्रिलला पहिल्यांदा मतदान झालं होतं तेव्हापासून आजपर्यंत सहा टप्प्यांमध्ये अतिशय उत्साहात लोकांनी मतदान केलं आणि शांततेमध्ये मतदान झालेलं आहे. या सगळ्या कालखंडामध्ये अतिशय तुरळक असे प्रकार हिंसेचे घडले आणि ज्या ठिकाणी मशीन बंद पडणे किंवा डिस्प्ले काही ठिकाणी खराब होणे अतिशय किरकोळ असं झालं. मग ह्याचं कुठल्याच पद्धतीची दखल हे विरोधक किंवा लिब्रांडू किंवा हे विरोधक किंवा हे खान मार्केट गँग ल्युटियन्स लॉबी घ्यायला तयार नाही. म्हणजे ही नकारात्मकता किती पातळीवरती पोहोचली, आज जरा मी तुम्हाला थोडासा वेगळा मुद्दा समोर उपस्थित करतो आणि त्याचं कारणही घडलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे प्रत्यक्ष ज्याला ती ड्युटी होती मतदान केंद्रावरती, ते आमच्या एका उच्चपदस्थ अधिकारी मित्राशी एकदा भेट झाल्याच्या नंतर यात आत्ताच या सहाव्या मतदानाच्या आधी टप्प्याच्या त्याची जी एकदम फाटकन प्रतिक्रिया आली की ते म्हणे जर मतदान केंद्रावर काही झाल्याबद्दल कोणी बोललं तर त्या डोक्यामध्ये मी दगडच घालेल. जे कर्मचारी गेले कित्येक महिन्यांपासून ह्याच्यासाठी ट्रेनिंग प्रशिक्षण घेत होते त्यांनी ही सगळी प्रक्रिया शांतपणे व्यवस्थित पार पाडली, सगळे मशीन सील केल्या सील केल्या आणि जे प्रत्यक्ष ते केंद्र आहे लॉकर ज्या ठिकाणी सगळं जमा करायचे, कस्टडी जिथं दिलेली त्या ठिकाणी सगळं सबमिट केल्याच्या नंतर बाकी राजकीय मारामाऱ्या काय करायच्या त्या चालू द्या. पण जर कोणी ह्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उमटत असेल तर त्या आमच्या मित्राची जी प्रामाणिक प्रतिक्रिया ज्यांनी प्रत्यक्ष काम केली ती खरी प्रतिक्रिया आहे की ह्याच्यावरती कोणी टीका केली तर आम्ही त्याच्या डोक्यात दगडच घालू. आणि त्यांना इतका ताण त्या सगळ्या व्यवस्थेला होता. आणि हे जे सगळे कर्मचारी आहेत ना, हे भाजपनी मोदी संघानी नेमलेले नाहीत. आज सध्या भारतामध्ये संपूर्ण भारतात ज्या लाखो कर्मचाऱ्यांनी मिळून ही सगळी प्रक्रिया शांततेत पार पडली त्याच्यातले जेमतेम पाच ते दहा टक्के असलेच तर ते मोदीच्या काळामध्ये ज्यांना नोकऱ्या लागल्या आणि अगदी ज्युनियर ज्यांचे नोकरी त्यांना तिथं प्रत्यक्ष जबाबदारीची पोस्ट पण दिल्या जात नाही.
ह्या सगळ्या मतदान केंद्रामध्ये हा मुद्दा मला तुमच्या समोर आणायचा आहे की जो राहुल गांधी आणि सगळ्या डाव्या गँगनी अतिशय म्हणजे बौद्धिक भ्रष्टाचार करत उच्चपदस्थ अधिकाऱ्यांमध्ये S C S T O B C किती आहेत हा जो मुद्दा जसा उपस्थित केला होता ना, जेव्हा की ह्यांची भरती त्यांच्या काळात झालेली आहे. आज निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य तर समजा ठीक आहे की नंतरचे तरी आलेले असतील, पण थोडेसे ज्येष्ठ म्हणून ज्यांनी जबाबदारीचे सगळ्या जे ज्या पदांवरती आज काम केले ना त्याच्यातला जवळपास एकही माणूस मोदींच्या काळामध्ये अमित शहा संघ या म्हणजे दोन हजार चौदाच्या नंतर त्याला नोकरी लागलेली नाही. संपूर्ण या भारतभरच्या पूर्ण देशा देशा प्रत्येक राज्या राज्यात जिल्ह्या जिल्ह्यात कोपऱ्या कोपऱ्यात वस्ती तांड्यावरती पाड्यावरती पोचलेल्या या सगळ्या मतदान केंद्रांवरती ज्यांनी ज्यांनी काम केलं आणि विशेषतः जबाबदारीची पदं होते त्याच्यातला जवळपास एकही माणूस या काळात नोकरीला लागलेला नाही. ही जी तुम्ही टीका करता, राजकीय टीका पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. आम्ही वारंवार एक मुद्दा अतिशय स्पष्ट आणि शांतपणे उपस्थित केला होता की सगळ्यात पहिल्यांदा विजय हा लोकशाहीचा झाला असेल झालेला आहे. चार तारखेला जो काही निकाल लागेल तो राजकीय पक्षांच्या जागांबद्दलचा लागेल. लोकांनी निर्भयपणे बाहेर, भले आपल्याकडे किती कोणी छाती पिटून रडो की निर्भय बनलं पाहिजे म्हणून, प्रत्यक्षात लोक निर्भय होते. याच लोकांनी आणीबाणीच्या काळामध्ये सोशल मीडिया नव्हतं, काहीच नव्हतं, संपर्काची साधनं नव्हती, तेव्हाही सगळे नेते तुरुंगात होते. असं असताना सुद्धा राजकीय पर्याय उभा राहिला आणि लोकांनी त्यांना मंजूर नसलेली जी हुकुमशाही राजवट होती ती उलटून लावली आणि नंतर आलेली राजवट पूर्णपणे निष्काम ठरल्याच्या नंतर, ते नेते नालायक ठरल्याच्या नंतर परत इंदिरा गांधी निवडून आणणारी हीच सर्वसामान्य भारतीय जनता आहे. दोन हजार चौदाला जे सत्तांतर झालं ते ज्यांना पचलेलं नाही त्यांना काय ओरडा ओरडा कराय आरडाओरडा करायचा त्यांनी करावा, त्यांचा वैयक्तिक प्रश्न येतो. भारत म्हणून, भारताची लोकशाही म्हणून संविधानाच्या वर आधारलेलं हे जे काही सगळं आपण उभं केलेली आहे व्यवस्था, ती या सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या मतदानाने प्राणपणाने जपलेली आहे. आता ही सहाव्या टप्प्याच्या नंतर ज्या पद्धतीनं लोकांनी हे सिद्ध केलं आणि ज्याचा आमचा आजचा फोकस आहे ते सगळे कर्मचारी, भारतीय काय म्हणता येईल त्याला, या सगळ्या कर्मचाऱ्यांना एरवी आपण किती टीका करू, आम्ही पण असं म्हणतो की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, त्याचं कारण म्हणजे सगळा नोकर वर्ग असतो. पण E C I, election commission of India, त्यांच्याकडे काही वेगळे कर्मचारी नाही आहेत. हे सगळे टीका करणारे विसरतात की ह्या म्हणजे बहुतांश अर्ध्याच्या वरती कर्मचारी खरं तर वेगवेगळ्या राज्यांमधले जिथं भाजपची सत्ता नाही तिथले आहेत.
हे कुठलाही एकही कर्मचारी निवडणूक आयोगाकडे याच्यामध्ये काम केलेलं त्यांचा पगारी नोकर नाहीये. वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्या राज्य सरकारांच्या हाताखाली काम करणारे जे प्रशासकीय कर्मचारी अधिकारी आहेत ते सगळे त्यांनी या यंत्रणेमध्ये काम केलेलं नाही. याच्यामध्ये विरोधी पक्षाची सगळ्यात जास्त राजवट असलेली म्हणजे एकूण म्हणजे एकूण भारताच्या सगळ्या याच्यामध्ये विरोधी पक्ष म्हणजे किंवा भाजपेतर पक्षांची सरकार जास्त ठिकाणी आहेत भाजपच्या सरकारांपेक्षा. एवढं सगळं असताना सुद्धा हे सगळे कर्मचारी पश्चिम बंगालमध्ये जेव्हा मतदान झालं तेव्हा तिथे काम करणारे कर्मचारी काय बाहेरून आणले होते काय? किंवा तमिळनाडूमध्ये जेव्हा प्रत्यक्ष मतदान झालं, केरळमध्ये मतदान झाले, हे सगळे कुठले आहेत? इथं काय भाजपचं राज्य होतं काय? आत्ता पंजाबमध्ये मतदान झालेलं आहे. Delhi मध्ये जेव्हा मतदान झालं तेव्हा Delhi च्यासाठी लाग त्या मतदान केंद्रावरचे कर्मचारी Delhi सरकारचे होते. Delhi ला काय भाजपचं सरकार आहे काय? यांना टीका करताना ताळतंत्रच उरलेला नाहीये. तुम्हाला राजकीय पक्षांशी काय टीका करायची आहे, त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवून त्यांना राजकीयदृष्ट्या कसं हरवायचं तो तुमचा प्रश्न आहे, सर्वसामान्य लोकांचा नाही, कर्मचाऱ्यांचा नाही. या सगळ्या कर्मचाऱ्यांची भरती पण या गेल्या पाच दहा वर्षात झालेली नाही केंद्र सरकारच्या ह्याच्यामधून. आणि ह्याच्यामध्ये काम करणारे बहुतांश हे भाजपेतर जिथं सरकार आहे त्या ठिकाणचे लोक आहेत. मग त्या सगळ्यांनी मिळून निवडणूक प्रक्रिया शांततेनं पार पडली. संपूर्ण भारतभर आज जगभरामध्ये हा कुतूहलाचा आणि अभ्यासाचा विषय झालेला आहे की तुमच्याकडे इतक्या शांततेनं मतदान आणि मतदान केंद्राचा वापर करून आणि सर्वसामान्य साधी भोळी अशिक्षित म्हणल्या जाणारी माणसं सुद्धा त्याचा योग्य कसा वापर करतात. अगदी जेव्हा एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभेला मतदान होतं तेव्हा लोकांनी वेगळा कल दाखवून दिलेला आहे. इतकं तर लोकांमध्ये राजकीयदृष्ट्या शहाणपण आले, इतकी बारीक जाण लोकांमध्ये आलेली आहे. आता मी तुम्हाला सांगतो, तेल आंध्र प्रदेश आणि ओडिसामध्ये ह्या लोकसभेच्या बरोबरीनंच राज्य विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. तुम्ही लिहून घ्या माझ्याकडून, मला निकाल काहीच माहिती नाही, पण या दोन्ही ठिकाणी तिथली लोकसभा आणि तिथली विधानसभा याच्यामध्ये तुम्हाला फरक आढळेल. म्हणजे लोकांना इतका बारकावा राजकीयदृष्ट्या माहीत आहे. ही सगळी प्रक्रिया राबवणारे प्रचंड हे सगळे प्रमाणातले सगळे कर्मचारी काम करतात आणि तुम्ही बिंदास उठता आणि बोंबा मारता. निवडणूक आयोगानं दिलेली ही जी आकडेवारी आहे ती फक्त एक सोय होती पत्रकारांसाठीची आणि बाकीच्यांसाठीची म्हणून. हे तर ॲप सगळ्यांसाठी खुलं आहे. आम्ही तर ह्याच्यावरती वेगळा Video केला मुद्दाम, तुम्ही कोणीही ॲप डाउनलोड करून घ्या. आत्ता अजून सातवा टप्पा शिल्लक आहे. म्हणजे मी तर आव्हानच करतो तुम्हाला, हे हे इतका जो डांबरटपणा करायला ना, तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये आता जिथे मतदान शिल्लक आहे, शेवटचा टप्पा आहे, या शेवटच्या टप्प्यामध्ये किंवा तुम्ही झालेल्याबद्दल सुद्धा जर तुम्हाला एखादा उमेदवार तुमच्या थोडाफार परिचयात असेल आणि त्या मतदान केंद्रावरती त्याचा जर कोणी माणूस बसलेला असेल तर त्याच्याकडून तुम्ही सतरा सी फॉर्म मागून घ्या. त्याच्यावर झालेलं मतदान आणि ह्या प्रक्रियेतला एखादा अधिकारी जर तुमच्या परिचयातला असेल तर प्रत्यक्ष निवडणूक आयोगाकडे त्या मतदानाचा असलेला आकडा तुमचं तुम्ही टेस्ट करून पहा. आकडा तर सांगायला कोणाला बंधन नाही, त्याच्याबद्दल तर काही फार गोपनीयता किंवा असा काही विषय नाही.
इतकं सगळं असताना, शांततेत पार पडलेलं असताना जे टीका करतात म्हणून आमचा तो उलटा आता आरोप आहे की हा आंतरराष्ट्रीय कटच आहे की ठरवून ठरवून इथल्या निवडणूक प्रक्रियेवरती शंका उपस्थित करायच्या, इथल्या लोकशाहीवरती शंका उपस्थित करायच्या, इथल्या संविधान खतरे म्हणून संविधानच कसं प्रत्यक्ष खतरेमध्ये येईल ह्याच्यासाठी उपाय करायचे. उसंतवाणी. निवडणुकीचे संपत ये पर्व शांततेत सर्व पार पडे. सरासरीचा ये मतदान टक्का विरोधक धक्का म्हणे जरी. साध्या माणसांनी दाविला विश्वास मतदान खास करोनिया. लाखो कर्मचारी कष्टले बहुत साधावया हित लोकशाही. केंद्रा केंद्रावर राबली यंत्रणा तयांची गणना करा जरा. जगन्नाथ रथ ओढिला साऱ्यांनी तिरंगा डौलानी फडकतो. कांत पदोपदी दिसे जिंकलेली सुदृढ झालेली लोकशाही, सुदृढ झालेली लोकशाही. सतरा निवडणुका नंतर आता ही अठरावी निवडणूक भारतामध्ये पार पडत आहे. अगदी शेवटचा आता एकच टप्पा शिल्लक राहिलेला आहे. या सगळ्या कर्मचाऱ्यांनी अतिशय शांतपणे अतिशय महत्त्वाची अशी जबाबदारी पार पाडलेली आहे आणि सरासरी इतका पुन्हा मतदानाचा टक्का गाठून सगळ्यांनी मिळून दाखवलेला आहे. ही एक फार मोठी गोष्ट आहे. एक खूप मोठा टप्पा आपण गाठलेला आहे. लोकशाही सुदृढ होण्याच्या दृष्टीने जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपण आहोत. सत्त्याण्णव कोटी ह्यावेळेसचे मतदार आहेत आणि हा जर सरासरीचा आवडा आकडा सहासष्ट टक्के जर तुम्ही गृहीत धरला तर साधारणतः बेचाळीस त्रेचाळीस कोटीपेक्षा म्हणजे साठ कोटी जर तुम्ही गृहीत धरला तर साठ पासष्ट कोटीच्या जवळपास लोकांनी यावेळेस मतदान केलं असं ते आता सिद्ध होईल. ज्या देशांची लोकसंख्या दीड दोन कोटी नाही आहे त्या देशांनी जिथे प्रत्यक्ष सत्तर कोटी लोक मतदान करतात प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन आणि आपलं सरकार निवडतात, हे त्यांच्यासाठी एक मोठं आश्चर्य आहे, त्यांच्यासमोर एक मोठा आदर्श आहे. आपण सगळे मिळून उरलेला पण टप्पा शांततेमध्ये आणि चांगल्या पद्धतीनं पार पाडूयात आणि ज्या मार्गाने ही आपण लोकशाही सुदृढ ठेवलेली आहे, अतिशय चांगली पद्धतीनं त्याची जोपासना केलेली, तशीच पुढं ठेवूयात आणि आपला तिरंगा डौलाने फडकत ठेवूयात. हे जे सगळे नकारात्मक विचार करणारे त्यांना कृतीनेच उत्तर देऊयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.